ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमध्ये युवकाला पाय फ्रॅक्चर होईपर्यंत मारहाण, गावठी दारू विक्री करणाऱ्या कुटुंबावर संशय. उल्हासनगरमध्ये एका युवकाला घरात बोलावून लाकडी दांडका व लोखंडी रॉडने अमानुष मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात मनीष सोनावणे याच्या हाताला आणि पायाला गंभीर फ्रॅक्चर झाले असून त्याच्यावर मध्यवर्ती रुग्णालयात उपचार चालू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मनीष यांच्या घरी गणेश हजारे नावाचा युवक मद्यधुंद अवस्थेत आला आणि वाद घालू लागला. मनीषने गणेशचा मोठा भाऊ विशाल हजारे याला फोन करून ही माहिती दिली. विशालने वाद मिटवण्यासाठी मनीषला भैयासाहेब टेकडी येथे बोलावले. मात्र मनीष तिथे गेल्यानंतर त्याच्यावर गणेश, विशाल व त्यांचे 3-4 साथीदारांनी मिळून लाकडी दांडक्याने व लोखंडी रॉडने जबर मारहाण केली. या घटनेनंतर उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
मेरा नाम मनीष दत्तू सोनवणे. ये मेरे को बिना मतलब का मेरे घर पे आके लपड़ा झगड़ा किया है लोग ने. गणेश रविंद्र हजारे उसका नाम है. तो उसके भाई को, बड़े भाई को कॉल किया मैंने, मैं बोला ये दारू पी के आके मगजमारी कर रहा है. तो बोला मेरे को घर पे आ, मैं समझाता है. तो मैं घर पे गया भैया साहब टेकड़ी पे, तो दोनों भाई और 3-4 अन्य और थे, वो लोग ने मिलके मेरे को मारा. बात करने के इसमें बोला कि मेरे पैर पे वॉलीबॉल का डंडा, कोयता, तलवार बिलवार ये सब निकाल के मारे. मेरे दोनों पैर फ्रैक्चर है, हाथ फ्रैक्चर है. 6-7 लोग थे इसमें, दोनों भाई गणेश रविंद्र हजारे और विशाल रविंद्र हजारे, ये दो जन को जानता हूँ और 2, 4, 5 जन है उनको भी जानता हूँ, पर उनका नाम नहीं पता है मुझे. ये और मेरा 5 तोले का गोल्ड का चेन भी वो लोग ने उधर ले लिया, मार रहे थे तभी.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.